आणि संपलेल्या कुस्तीमध्ये दिगंबर पाटील कोल्हापूर विजयी.
यानंतर होणारी पुढची कुस्ती अनिल राव Kolhapur red costume versus Sushant Tambulkar Nagpur blue costume.
संकेत Patil Kolhapur red. ए कास्टूम चढव रे रे blue red Costume चढवायचं, बाहेर जायचं कास्टूम वर पूर्ण. Ratan Kshirsagar Latur, Bhavesh Koli Jalgaon red, Sohel Shaikh Raigad blue.
यानंतर मॅट क्रमांक एक वर होणारी कुस्ती अनिल राव कोल्हापूर रेड काशोम वर्सेस सुशांत तांबुळकर ना नागपूर ब्ल्यू काशोम. मॅट क्रमांक एक पशी पैलवानांनी तयार राहायचंय.
आदरणीय सचिनदादा मचाले मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित झालाय, आपलं मनापासून हार्दिक स्वागत. आदरणीय सचिनदादा मचाले मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित झालाय, आम्ही आपलं मनापासून हार्दिक स्वागत करतो. विनंती आहे आपण स्थानापन्न व्हावं.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम शितनाळे चंद्रपूर तांत्रिक गुणा.